नमस्कार, माझं नाव श्रावणी मसराम. अ, मी अ, अ, शुभम कॉम्प्युटरमध्ये जेव्हा फर्स्ट टाईम आलते तेव्हा अक्षरशः मला मॉनिटर काय आहे आणि अ, अ, माऊस काय आहे काहीच कळत नव्हतं, काहीच नाही, बेसिक माहितीसुद्धा नव्हती. अ, तेव्हा अ, मला सरांनी खूप छान प्रकारे प्रत्येक अ, व म्हणजे कम्प्युटर नॉलेजसुद्धा दिलं आणि प प्रत्येक व वस्तू का कशा वापरल्या जात जातात तेही सांगितलं. आणि अ, शिवाय अ, या अ, गुरु सॉरी शुभम कॉम्प्युटरमध्ये अ, कम्प्युटर ज्ञान ज्ञानच नाही तर अ, आपल्या अ, अवतीभोवतीचं ज्ञान देखील दिलं जातं. क आपल्या जीवनात आपण पुढं कसं गेलं अ, जायला हवं आणि अ, चांगलं अचीव करताना कसं प्रोग्रेस करायचं हवं हा करायला हवं हेही सांगितलं जातं. अ, स म्हणजे सरांचं शिकवणं इतकं छान आहे की अ, वाटत नाही ते शिकवत आहेत, असं वाटतं की नाही का आपण अ, काहीतरी खेळतोय आणि त्या खेळामध्ये फक्त आपल्याकडून काहीतरी चुकी झाली आणि ते सर सु अ, म्हणजे दुरुस्ती करून देत आहे त्या चुकीचं. तर मी सर्वांना एवढंच सांगेल, अ, जर जॉईनच करायचं असेल तर शुभम कॉम्प्युटर हा क्लास जॉईन करा, कारण इथं मोटिवेशन इतकं भरपूर दिलं जातं आणि म्हणजे आपल्यात कोणतीच कमतरता नसते, फक्त आपल्याला नाही का अ, त्या कमतरतेची अ, जाणीव न करून देणं हे सर करतात आणि जरी असली आपल्यात कमतरता तर ती पूर्ण पण करून देतात. तर तर Shubham computer is a play best class, so join करा आणि एन्जॉय करा.
Yes yes yes.
Thank you.
वा, एक्सलंट, नाईस. मॅडम, मला सांगता की म्हणजे समजा जसं तुम्ही सांगितलं मोटिवेशन दिलं जातं, कम्प्युटर गाईडलाईन्स, की तुमच्यामधला कसलाही प्रोसेस किंवा कम्प्युटरचं एवढं नॉलेज नव्हतं, तर तुम्हाला कीबोर्ड माऊस असेल, त्यानंतर अनेक प्रकारचे तुम्ही ॲप्लिकेशन्स यूज केले, वर्ड असेल, पॉवर पॉईंट, एक्सेल, विंडोज वगैरे असेल, त्यानंतर तुम्हाला फोटोशॉप वगैरे असेल, टॅली वगैरे असेल, म्हणजे कॉन्फिडंटली हे सगळे प्रॅक्टिकल तुम्ही करू शकता?
हो, कुठेही जाऊन कधीही तुम्ही कधी मला झोपेतून जरी उठून म्हटल्या ना करा, डोळे बंद करून जरी म्हटल्या ना तरी मी करेन.
वाव, एक्सलंट.
इतका कॉन्फिडन्स माझा वाढलेला आहे कम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये. आणि इतरही आम्हा मला स्टेज डेअरिंग अजिबातच नव्हती, अजिबातच नाही. जवळचं म्हणजे कोरोना लॉकडाऊन लागला ना, आधी तर करायचे कोरोनाच्या आधी, पण त्याच्यानंतर लॉकडाऊन लागलं ना त्याच्यानंतर सगळे डिमोटिवेट झाले मी पूर्ण.
हां हां. Yes yes yes.
आणि जेव्हाचं मी शुभम कम्प्युटर जॉईन केलं आहे, मी म्हणू शकते की मी नाही का आमच्या एरियातले जितके लोक आहेत ना त्यांच्यासमोर जाऊन बोलायला सांगितलं ना तरी मी बोलेन, कोणताही विषय दिला तरी बोलेन.
Wow, excellent. म्हणजे शुभम कम्प्युटर फक्त संगणकाची ट्रेनिंग देत नाहीत, तर मोटिवेशनल ट्रेनिंग देऊन एक लिडरशिप क्रिएट करते असं वाटतं?
हो.
येस, म्हणजे तुम लेडी म्हणून तुमच्यामध्ये एक लीडर क्रिएट केला असं वाटतं का शुभम कम्प्युटरने?
हो.
Wow, excellent, nice. तुम्हाला इथून पुढेही तुमच्या फ्युचरसाठी शुभेच्छा देत आहे की कंटिन्यू तुम्हाला इथूनही पुढे तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या क्रिएटिव्हिटी घडाव्या. ॲक्टिव्हिटीपेक्षा क्रिएटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे आणि ती घडावी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. Nice, super.
Thank you sir.
Okay, so thank you.